Sabudana khichdi म्हणलं की मोकळी आणि मऊ असायला पाहिजे, खाण्यास मस्त मजा येते आणि दिसायला सुद्धा छान दिसते. काही वेळेस काही जणाच्या हातनं एकतरी कडक साबू होतो किंवा चिकट साबू होतो, तर असं होऊ नये, परफेक्ट मोकळा मऊ चविष्ट आरोग्यदायी साबू कसं बनवायचं ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ खूप छोटासा आहे, झटपट तुम्हाला परफेक्ट साबू कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता या ठिकाणी साबू किती मोकळा झालेला आहे, मऊ झालेला आहे. त्याचबरोबर बघा मी तुम्हाला दाखवते किती मऊ झालेला आहे आणि मोकळा झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याला असा मऊ आणि मोकळा व्हायला काही वेळसुद्धा लागत नाही, अगदी दोन तीन तासामध्ये साबू परफेक्ट भिजतो. आता हा साबू कसा भिजवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. तर एक मोठी वाटी मी साबू घेतलेले आहे, वजनी हे दोनशे ग्रॅम साबू आहे, चार माणसाला पुरेसं होणारा आहे. तर आता हे दोन पाण्याने स्वच्छ साबू धुवून घेऊया. तर साबू स्वच्छ धुवून झालेला आहे. आता मेन महत्त्वाचं इकडे लक्ष द्या की मोकळा होण्याचं कारण म्हणजे साबू मोकळा आणि मऊ होण्याचं कारण म्हणजे तुम्ही पाणी भिजवत ठेवताना पाणी किती वापरताय त्यावरती अवलंबून असतं. तर पाणी कितपत वापरायचं आहे बघा, वरती अर्धा इंच एवढं पाणी येईल, साबूच्या वरती अर्धा इंच एवढं पाणी येईल, एवढं पाणी ठेवायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी अर्धा इंच एवढं आलेलं आहे. जर जास्त वाटलं तर पाणी काढायचं आहे, पण पाणी अर्ध्या इंचाच्या वरती ठेवायचं नाही, म्हणजे साबू पाण्यामध्ये बुडेल इतपत, पूर्ण झाकला जाईल इतपत पाणी वरती ठेवायचं आहे. तर बघू शकता फायनली साबू मस्त तीन चार तासात भिजून मोकळा झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं शेंगदाणे कच्चे वापरून ते भाजून घ्यायचं आहे. एकतरी भाजलेले तयार शेंगदाणे वापरायचे नाही, जे बाजारात मार्केटमध्ये मिळतात तयार शेंगदाणे ते, किंवा तुम्ही शेंगाचं कूट करून सुद्धा जास्त दिवसासाठी ठेवलेलं असतं ते सुद्धा कूट वापरायचं नाही, कारण त्यातलं चव गेलेला असतो. फ्रेश असं कच्च्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि ते भाजून सालं काढून ह्याचे बारीक पूड करून तुम्ही वापरायचं आहे. आता हे केवळ साबूलाच नाही तर प्रत्येक भाजीला तुम्ही याच पद्धतीने शेंगाचा कूट वापरला तर तुमची भाजी कुठलाही पदार्थ करू दे छान चव येते, मस्त होते. तर ह्या ठिकाणी बघा दोनशे ग्रॅमला एक वाटी मी शेंगदाणे वापरणार आहे. तर ते सालं वगैरे काढून मी मिक्सरला लावणार आहे. आणि दुसरं म्हणजे बघा इथं एक चार पाच हिरव्या मिरच्या आणि दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे. आता हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून बारीक चिरलेला आहे आणि बटाटासुद्धा सालं काढून असे हे जे पातळ काप करायचे आहेत, जसं की आपण मोकळा सुका बटाटा करतो त्याप्रमाणे इथं पातळ काप करून घ्यायचं आहे, कारण हा बटाटा लवकर शिजण्यासाठी तर परफेक्ट लगेचच गॅसकडे वळूया. आता कढई ठेवलेले आहे, कढईमध्ये तेल तूप काही गरम करायला ठेवा आणि तेलामध्ये बटाटा आणि हिरवी मिरची हे एकदमच घालायचं आहे. असं नाही आधी हिरवी मिरची घातल्यानंतर मग बटाटा घालायचा, तर असं अजिबात करायचं नाही, नाहीतर हिरव्या मिरच्या ते जास्तच उगाचच ते भाजले जातात, काळ्या पडतात. बटाटा आणि मिरची घातल्याने काय होतं, एकीकडे बटाटाही शिजतो आणि दुसरीकडे हिरव्या मिरच्यासुद्धा चांगल्या भाजतात, त्यामुळे हे एकत्रित घालायचं आहे. आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून एक मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे. बटाटा पटकन शिजतो तेलामध्ये, काहीच वेळ लागत नाही. आता एक मिनिटासाठी ठेवलं होतं. बारीक गॅस करायचा आहे बरं का, इकडे लक्ष द्या, अगदी पूर्णपणे बारीक गॅस करायचा आहे, कुठल्याही प्रकारचं वाढवायचं नाही, नाहीतर ते उगाचच बटाटा शिजत नाही पण करपतो मात्र, म्हणून बारीक गॅसवरती हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. परफेक्ट. आता पन्नास टक्के हा बटाटा शिजलेला आहे, तर आणखीन चाळीस टक्के हा बटाटा शिजवूया, म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के बटाटा शिजवायचं नाही. परफेक्ट. आता इथं बघू शकता तुम्ही, मिक्सरला शेंगदाणे मी बारीक वाटून घेणार आहे, सालं वगैरे काढलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा झाकण ठेवून आणखीन एक मिनिटासाठी ठेवलं होतं. तर बघू शकता छान हा नव्वद टक्के बटाटा शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला लगेचच Sabudana घालून घेऊया. दोनशे ग्रॅम भरपूर होतो, चार पाच माणसाला खरं तर हा Sabudana एका वेळेस पुरतो आणि बटाटा घातलेला आहे त्यामुळे भरपूर होतो आणि आरोग्यदायी होतो. बटाटासुद्धा त्यानिमित्त पोटात जातो. लगेचच शेंगाचं कूट घालायचं आहे आणि त्यावरती चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर जरूर घाला. साखरेने छान वेगळी चव येते. तुम्ही कधी साबुदाणामध्ये साखर घातलीत का, मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर कधी घातली नसेल तर एकदा तुम्ही घालून बघा एक चमचाभर, मस्त छान वेगळी चव येते. जसं की तुम्ही हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन Sabudana खातो त्याप्रमाणे मस्त चव येते, त्याच्यापेक्षा अप्रतिम चव येते. तर आता हे मिक्स व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे खालीवर आणि त्यानंतर झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी हा Sabudana शिजवून घ्यायचा आहे. शिजायला काहीच वेळ लागत नाही. तर शेंगाच्या कुटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण एक वाटी साबुदाणाला एक वाटी शेंगदाणे पुरेसे होतात. म्हणजे भिजून Sabudana हे दोन ते अडीच वाट्या होतो आणि त्यासाठी एक वाटी शेंगाचं कूट हे पुरेसं आहे. तर बघू शकता एक मिनिटासाठी शिजून मी परत एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तर छान हा साबू शिजलेला आहे. मी प्लेटमध्ये काढते. तर फायनली बघा आपला साबू मस्त परफेक्ट छान तयार झालेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे. आता तुमच्याकडं कोथिंबीर जर उपवासाला खात असेल तर कोथिंबीर घाला, लिंबाचा वापर करा किंवा दह्याचा वापर करा. गरमागरम व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.